हिंगोली जिल्ह्यातील इसापूर, येलदरी, सिद्धेश्वर या धरणातील बाधित धरणामध्ये गेलेल्या शेती नुकसान भरपाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण सचिन नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आले आहे. यावेळी माजी आमदार गजानन घुगे यांनी पाठिंबा दर्शविला. यावेळी ॲडव्होकेट रवी शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
धरणग्रस्तांना शासकीय नोकरी मिळालीच पाहिजे. धरणग्रस्तांना प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे. धरणग्रस्तांचा आर्थिक सामाजिक सर्वे झालाच पाहिजे.
मदत नको, मदत नको. धरणग्रस्त एकजुटीचा, धरणग्रस्त एकजुटीचा, धरणग्रस्त एकजुटीचा. अरे मदत नको, मदत नको, मदत नको, मदत नको, मदत नको, मदत नको, मदत नको.
हक्क पाहिजे.
धरणग्रस्त एकजुटीचा, धरणग्रस्त एकजुटीचा. धरणग्रस्त धरणग्रस्तांचे शासकीय पुनर्वसन.
जमिनीच्या बदल्यात पुनर्वसन झालंच पाहिजे. जमिनीच्या बदल्यात पुनर्वसन झालंच पाहिजे. धरणग्रस्तांना शासकीय नोकरी मिळालीच पाहिजे. धरणग्रस्तांना शासकीय नोकरी मिळालीच पाहिजे. इसापूर येलदरी सिद्धेश्वर धरणाचा हायकोर्टच्या न्यायाधीशामार्फत चौकशी.
हिंगोली जिल्ह्यात जे तीन मोठे धरणं आहेत, सिद्धेश्वर, येलदरी आणि इसापूर, या धरणांमध्ये लाखो एकर जमिनी शासनाने संपादित केलेल्या आहेत. पंधरा हजाराच्या वर कुटुंब याच्यामध्ये बाधित झालेले आहेत आणि आज या सगळ्या लोकांसमोर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. शासनाने त्यांना ज्या जो मोबदला दिला होता तो अतिशय नगण्य मोबदला आहे. शासनाने यांचे कोणतेही पुनर्वसन केले नाही, त्यांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या नाही आणि आज ते अतिशय विपन्न असं जीवन जगण्यासाठी मजबूर आहेत आणि शासनाने यांच्या मागण्या त्वरित मान्य केल्या पाहिजे. यांना विशेष भरती करून सरकारी नोकरी दिली पाहिजे. शासनाने एक सगळ्या धरणग्रस्तांसाठी एक आयोग स्थापित केला पाहिजे. त्यांचं स्पेशल प्रोटेक्शन करण्यासाठी शासन स्तरावरती तरतुदी झाल्या पाहिजे आणि त्यांना सन्मानाने जीवन जगण्याची एक व्यवस्था शासनाने निर्माण करण्यासाठी आज या ठिकाणी या तिन्ही धरण धरणातील धरणग्रस्तांनी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोलीला आरंभ केले आहे.